6 जून 1674 हा फक्त शिवरायांचा राज्याभिषेक दिन नाही आहे, तर हा अखंड हिंदुस्थानचा महाराष्ट्रातल्या मराठा प्रांतामध्ये राहणाऱ्या 18 पगड जातीचा 12 बलुतेदारांचा इथल्या वर्णवर्चस्ववादाच्या विरोधात आणि इथल्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये छेडलेलं पहिलं महायुद्ध आणि त्याच्यातलं पहिला स्वातंत्र्य दिवस, आमच्या बहुजन मराठा रयतेचा पहिला स्वातंत्र्य दिवस म्हणजे 6 जून 1674 आहे. आणि या स्वातंत्र्य दिवसाचा लोकोत्सव गेल्या 25-30 वर्षामध्ये रायगडावरती साजरा व्हायला लागला, तर अनेकांच्या पोटात दुखायला लागलं. होय, आमचा स्वातंत्र्य उत्सव हा 6 जून 1674 आहे आणि 6 जूनला शिवराज्याभिषेक दिन आम्ही मोठ्या धूमधडाक्यात मोठी दिवाळी असल्यासारखा साजरा करू, कारण शिवरायांनी मनुस्मृती लाथाडली आणि स्वतः छत्रपती झाले. होय, आमचा स्वातंत्र्य दिवस शिवराज्याभिषेक दिवसच आहे आणि तो 6 जूनलाच होणार. भिडेंचे पूर्वज त्या काळी 1674ला सुद्धा शिवरायांना विरोध करत होते आणि आजही भिडे सारखी प्रवृत्ती, मनुस्मृतीसारखी प्रवृत्ती आज आमच्या शिवरायांना, आमच्या मावळ्यांना, आमच्या रयतेला आजच्या स्वातंत्र्य दिनी सुद्धा विरोध करत आहे. शिवभक्तांनी जागे व्हायची वेळ आलेली आहे. अशांना पायाखाली घ्या आणि ज्या वेळेला 6 जूनचा राज्याभिषेक दिवस साजरा करायला शिवरायांना मानवंदना द्यायला तुम्ही रायगडावरती जाल, त्यावेळेला टकमक टोकावरून अशा विकृतीला, प्रवृत्तीला तुम्ही कडेलोट करा आणि आपला स्वातंत्र्य उत्सवाचा हा मोठा महापराक्रमी उत्सव साजरा करा. एवढंच आव्हान मी महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना करतो. आणि 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या सगळ्यांना आपल्या अहद तंजावरपासून तहद पेशावरपर्यंत सर्वांना मी लाख लाख शिवमय शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.